नमस्कार, मी प्रांजल. आपण पाहतात PM News Marathi. बातमी तर आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर खालील सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
नमस्कार, मी प्रवीण जाधव. आपण पाहत आहे PM News Marathi आणि आजच्या या चर्चासत्रामध्ये आपल्यासोबत आहेत खोपोलीचे माजी नगराध्यक्ष, शिवसेनेचे सध्याचे युवा नेतृत्व कुलदीपक शेंडे. शेंडे साहेब, आपलं स्वागत आहे PM News मराठीमध्ये. नुकत्याच ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याचं बिगुल वाजलंय. खोपोलीचं नगराध्यक्षपदाचं आरक्षण पडलंय, प्रभागातील सर्व नगरसेवकांचं आरक्षण पडलेलं आहे आणि एकंदरीत या निवडणुकीच्या मोसमला आता सुरुवात झालेली आहे. काही नावं लोकांच्या चर्चेत आहेत की कोण खोपोलीचा नगराध्यक्ष असेल, कोण कुठल्या प्रभागाचा नगरसेवक असेल आणि ह्या आता चर्चा होत आहेत. या चर्चेमध्ये प्रामुख्याने आपलं एक नाव घेतलं जाते की खोपोलीमध्ये शिवसेनेकडून आपण नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात, ती लढवण्यासाठी इच्छुक आहात. एकंदरीत पाहता आत्ताचं सध्याचं राजकारण, जे काही तुम्ही पूर्वी राष्ट्रवादीत होतात परंतु आता शिवसेनेमध्ये आलात, दोन्ही पक्षाची विचारसरणी वेगळी आहे, परंतु एक विचार घेऊन तुम्ही ज्या वेळेला इथे येत आहे, कसं बघताय शिवसेनेकडे?
धन्यवाद प्रवीणजी, तुम्ही आज माझं जे काय इंटरव्ह्यू घेताय त्यासाठी. सर्वात पहिल्यांदा मी इच्छुक उमेदवार आहे, शिवसेनेत आत्ता आलेलो आहे, लोकांचं प्रेम आहे, चर्चेत नाव आहे, सर्व ठीक आहे. परंतु शिवसेनेत जेव्हापासून मी आता गेले 6 महिने 7 महिने युती सरकार आपलं एकत्र होतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तेव्हापासूनच बारणे साहेबांचं सुद्धा काम केलं होतं आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांचं. त्यानंतर मग मी एक जो शिंदे साहेब CM झाल्यानंतर त्यांची काम करण्याची पद्धत, त्याचबरोबर त्यांचा असलेला सामान्य माणसाशी असलेला कनेक्ट, ईर्ष्यावाडी असू द्या, आपल्या घाटामध्ये बोरघाटमध्ये बस पडलेली होती, 3 तासात साहेब तिथे पोचलेले, 3-4 तासात पोचले असतील. त्यानंतर यंत्रणा लागलेली कामाला दोन्ही दुर्घटना. तर मोठ्या एखाद्या व्यक्तीचा आपण ज्याला नेतृत्व आपण म्हणून बघू शकतोय, तर त्या माणसाकडे, शिंदे साहेबांकडे बघून माझी प्रेरणा वाढली. त्यानंतर मग आमदार साहेबांचा 3 वर्षात त्यांनी जो काही विकास निधी खोपोलीसाठी दिला, खोपोलीसाठी त्यांचं असलेलं प्रेम, त्या माध्यमातून मला अशी आवड निर्माण झाली की आपण ह्यावेळेला आपण शिवसेनेतून काम केलं तर बरं राहील. तर हाच एक योगायोग की साहेबांशी ऋणानुबंध आमदार साहेबांशी जोडत गेले आणि मग असा निर्णय झाला की आता वेळ आलेली आहे की आपण पक्षप्रवेश करावा. पण मी बघितलं की जुन्या पक्षांमध्ये जसं मी ज्या जुन्या पक्षातून आलो त्या सहकार्याने जसं प्रेम दिलं त्याच प्रकारचं इथं सुद्धा चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. शिवसेनेत कौटुंबिक वातावरण आहे असं मी दरवेळा माझ्या भाषणात सुद्धा सांगत असतो. आणि खरंच चांगली मित्रमंडळी आहेत. शहरप्रमुख संदीप पाटील असतील, संतोष मालकर असतील, तात्या रिटे असतील, खूप अशी मी आता नावं घेऊ शकत नाही, एखाद्याचं दुसरं नाव राहिलं तर अडचण होऊ शकते. पण या सर्वांच्या मध्ये टीममध्ये काम करत प्रियाताई असतील, खूप चांगल्या प्रकारचं नियोजन होतं. महिला संघटन साहेबांचं खूप चांगल्या प्रकारचं आहे. त्यामुळे मला तिकीट मिळो अगर न मिळो, संघटनेमध्ये मी काम करण्यात 100% खुश आहे.
तुम्ही म्हणताय मला तिकीट मिळो न मिळो, या ज्या तिकिटाच्या रेस प्रत्येक पक्षामध्ये असतात, तसं तुम्ही ज्या वेळेला शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यानंतर शिवसेनेमध्ये पण एक या नगराध्यक्ष पदाच्यासाठी चुरस म्हणा एक रेस निर्माण झाली होती आणि त्याचाच एक भाग म्हणूया आपण, जे शिवसेनेत होते सुनील पाटील यांनी तुमच्यानंतर तिकडे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि आता सर्वच खोपोलीतली जनता बोलते, कारण तुमचा मागचा जो काही आता या महिन्या दोन महिन्यामधला सार्वजनिक ठिकाणचा टच आहे, तुम्ही आज फिरताय, पायाला भिंगरी लावल्यासारखं अगदी संपूर्ण खोपोली पिंजून काढताय, त्यामुळे लोकांच्या याच्या म्हणजे याच्यात बोलण्यामध्ये किंवा लोकांचा एक जो काही विचार आहे नगराध्यक्ष पदाच्या बाबतीतला, एक तुमच्या बाबतीतला सॉफ्ट कॉर्नर लोकांच्या बोलण्यातून येतोय की नाही कुलदीपक शेंडे शिवसेनेचं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील आणि ते व्हावेत. काय एकंदरीत सांगाल की खोपोलीच्या जनतेचा हे आता तुम्ही 2 महिने जे काय फिरला आहेत किंवा आताही तुमचा टच आहे लोकांशी, कसं वाटतंय, कसं जनतेकडनं रिस्पॉन्स मिळू शकेल?
बघा कसं आहे की ह्या सर्व जो काही प्रश्न तुम्ही विचारला आहे त्याच्या संदर्भात उमेदवारी मिळाल्यानंतर मी माझ्या भावना प्रकट करणं ठीक राहील. परंतु मी गेले 3-4 वर्ष आले जास्त कनेक्ट आहे, खोपोली फिरतोय, प्रत्येकाच्या सुखदुःखात जातोय, सर्व ठिकाणी जातोय आणि सार्वजनिक कामांच्या सुद्धा काही अडचणी त्या बघतोय. कारण की प्रशासक असणं आणि नगरसेवक स्वतः काम करणं डिफरन्स असतो. एक प्रशासक एवढ्या 40-50-60 हजार लोकसंख्येला टॅकल नाही करू शकत समस्याला. नगरसेवक असेल तर त्या त्या वॉर्डाचं नेतृत्व करताना त्याला तिथल्या समस्या समजत असतात. पण सध्या सध्या सर्व अधांतरी असल्यामुळे तरी त्या माध्यमातून आमदार साहेबांनी प्रचंड प्रमाणात निधी दिल्यामुळे बरीचशी कामं मार्गी लागलेली आहेत. परंतु नगरसेवक हा नगरसेवक असतो. ह्या गोष्टी मी का सांगतोय की फिरत असताना या 3-4 वर्षामध्ये खूप बॅकलॉग राहत गेलेले आहेत की छोटे छोटे काहीच्या आता समजा शेडवली गाव असेल, मी बऱ्याचशा असं गाव सांगू शकतो किंवा काय की तिथल्या अडचणी आता समजल्या आहेत की काहींना गटाराची समस्या आहे, काहींना गार्डन नाहीये, काहींना रस्ता नाहीये, अशा प्रत्येक वॉर्डाच्या प्रत्येक वेगवेगळ्या समस्या आहेत. तर त्या माध्यमातून एकंदर जर आपण नंतर एक सविस्तर जेव्हा मुलाखत करू आणि खोपोलीच्या विकासाबाबतीत जे काय बोलायचंय, कारण की अजून कुठली उमेदवारी जाहीर नाहीये, पक्षाचं अजून ध्येय धोरण ठरलेलं नाहीये, जाहीरनामा यायचा आहे. प्रत्येक वॉर्डचं जो काही उमेदवारी ठरेल त्यांच्यातून फीडबॅक घेतला जाईल की तिथल्या समस्या काय आहेत. मग इन जनरल सर्व आम्ही पदाधिकारी बसू आणि पदाधिकाऱ्यांमधून मग खोपोलीच्या बाबतीत एक विजन काय आहे, आमदार साहेबांचं एक विजन वेगळं आहे, त्यांचं तर एक्स्ट्रीम लेवलला विजन आहे, आमच्या लोकांचं आहे, मी आहे, आमच्या संपूर्ण प्रमुख लोकांचं खोपोलीच्या बाबतीत एक वेगळं विजन आहे. ते एकत्रित करून आपल्यासमोर चांगल्या प्रकारे छान एक स्क्रिप्ट तुमच्यासमोर येणार आहे एवढं नक्की.
थोडासा वेगळा विषय घेऊ, घरगुती विषय घेऊ. या खोपोलीच्या राजकारणामध्ये काही प्रस्थापित म्हणा काही घराणी आहेत की एकशेंडे घराणं तुमचं, मसूरकर झाले, बेबी सॅम्युअल झालं, ही जी घराणी आहेत ही राजकारणामध्ये गेली 20-25 वर्ष खोपोलीच्या दिसली. तुमचे बाबा स्वतः नगराध्यक्ष खोपोलीचे राहिलेत. अगदी आजही तरुण जरी असतील की ज्यांनी त्यांची कारकीर्द पाहिली नसेल तरी देखील त्यांच्या तोंडी रामदास शेंडे हे नाव आहे आणि तोच त्यांचा वारसा तुम्ही पुढे चालवलेला आहे आजपर्यंत. जे आज तुम्ही फिरताय, खोपोलीमध्ये फिरताय किंवा विविध ठिकाणी तुमच्या भेटदौऱ्या होत आहेत, बाबांचं जे काय काम होतं त्यावेळेचं त्याचं काही फीडबॅक चांगलं मिळतंय?
100% खूप चांगला फीडबॅक मिळतोय की मला जिथं जिथं मी जातो आता पूर्णपणे, तर मला तिथं सांगितलं असेल की बाबांना पाठवा आठवणी किंवा बाबा येऊन गेलेत. म्हणजे ते जरी राजकारणात आता सक्रिय जरी नसतील तरी त्यांचा सामान्य लोकांशी अजूनपर्यंत टच आहे की कधी कधी मी जिथं पोहोचलेलो नसतो तर तिथं सांगितलेलं असं की अरे बाबा 10 दिवसापूर्वी आलेले, फोन आलेला, म्हणजे टच आहे त्यांचा, चांगल्यापैकी टच आहे. आणि कसं आहे की मला सांगायला आनंद वाटेल की आपली ते जे शिवाजी महाराजांचा जो अश्वरूढ पुतळा आहे, आंबेडकरांचा जो स्मारक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परत आपली इथं जे आता लाईट्स तुम्हाला काही दिसणार नाही, कारण की आता 30 वर्ष झाले की त्या लाईट पोल्स मोठे आपले मर्क्युरी पोल होते ते गळून पडले, म्हणजे स्क्रॅपमध्ये गेलेले आहेत. पण अशी काही ठळक कामं वडिलांनी केल्यामुळे आणि बरीचशा लोकांना रोजगार किंवा नोकरी दिल्यामुळे लोकांच्या हृदयात, खोपोलीच्या हृदयात अजून वडिलांचं नाव आहे असं मला दिसतंय. आणि त्याचा 100% आमच्या शेंडे कुटुंबियाला त्याचा नेहमी खोपोलीसाठी एक बेनिफिट होत असतो. त्यामुळे मला असं वाटत नाही, कदाचित माझ्यापेक्षा त्यांचा जास्त कनेक्ट आहे असं मी प्रामाणिक मान्य करतो. असं
एक राजकीय प्रश्न घेतो आपल्यासाठी. राज्यामध्ये 3 पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि त्यांच्याबरोबर RPI जी भाजप बरोबर आहे ती, असं महायुतीचं सरकार आहे. परंतु आपल्या रायगडमध्ये पण आणि आपल्या मतदारसंघामध्ये पण ह्या महायुतीच्याच घटक पक्षांमध्ये म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये जी पारंपरिक राजकीय युद्ध जे बघायला मिळतं ते आजपर्यंत चालू आहे. याचा जो काही फायदा एक महायुती म्हणून खोपोलीच्या राजकारणाला व्हायला पाहिजे तो होऊ शकतो का? किंवा जर हे तिन्ही पक्ष समजा वेगवेगळे लढले तर खोपोलीचं चित्र कसं असेल?
हा, कसं आहे की साहेब, जेव्हा एखादी निवडणूक लागते किंवा काय, तर त्याची ध्येय धोरणं किंवा युती कसं लढायचे हे वरिष्ठ लोक ठरवत असतात. आणि माझ्यापेक्षा, आमच्यापेक्षा वरिष्ठ लोक सर्व बाजूचा कल लक्षात घेऊन, कार्यकर्त्यांच्या म्हणजे लोकल कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन निर्णय देत असतं. तर मॅक्झिमम पहिला प्रेफरन्स तर आमदार साहेबांच्या बोलण्यात किंवा पक्षश्रेष्ठींच्या बोलण्यात येतं की पहिला प्रेफरन्स हा युतीलाच असणार आहे 100%. मग त्यानंतर मग सेकंड येईल की बाबा तिथे जर काही युती संदर्भात जर लोकल एकत्र न येता दुसरं काही माध्यम असेल तर मग तो सेकंड प्रेफरन्स असणार आहे. पण मॅक्झिमम मित्रपक्षांबरोबरच लढायचं हा अजेंडा 100% ठरलेला आहे. आणि आता कसं असतं की खोपोलीसाठी युती म्हणून लढणं हे खोपोलीच्या विकासासाठी खूप चांगली गोष्ट आहे. पण मला पूर्ण आत्मविश्वास वाटतंय की खोपोली नगर परिषद ही युती म्हणूनच इलेक्शन समोर जाईल असं मला 100%
पण ती युती कशी असेल? कारण राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांनी म्हणा किंवा त्यांच्या नेत्यांनी म्हणा अनेक वेळा सांगितलेलं आहे की आम्ही स्वतंत्र लढू, शिवसेनेबरोबर जाणार नाही. शिवसेनेचे आमदार स्वतः म्हणतायत की आम्ही राष्ट्रवादीबरोबर जाणार नाही. मग युतीमधले घटक पक्ष उरतायत दोनच, भाजप आणि रिपाई. मग शिवसेना भाजप आणि रिपाईला बरोबर घेऊन युती करण्याचा विचार करते?
कसं असतं सर, वरच्या लेवलला काही मतभेद त्या त्यापुरता असू शकतात. मग वरिष्ठ लेवल त्या त्या लेवलला बसून तो मतभेद मिटून पूर्ण युती म्हणून पण फोकस करू शकतात. पण ते जर मतभेद नसतील मिटत तर मग जे मित्र वैचारिक नैसर्गिक मित्र पक्ष आहेत की शिंदे, शिवसेना शिंदे, बीजेपी आणि RPI बघितलं जातं, तर ती युती होऊ शकते. उद्या काही अशी आपल्या राजकारण वरिष्ठ मंडळी जादूगार बसलेली आहेत, उद्या राष्ट्रवादी आणि शिवसेना आणि बीजेपी पण युती होऊ शकते, काही होऊ शकतं. राजकारणात हल्ली काय घडू शकतं हे 5 वर्षात तुम्ही आपण डोळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे मॅक्झिमम कल हा युतीकडे असेल, नंतर मग नैसर्गिक युतीकडे जास्त असू शकतो असं मला वाटतं.
आता आपण शेवटाकडे जाऊया. एक तुम्ही जरी स्वतःहून म्हणत असाल की मी अजूनपर्यंत काही माझे उमेदवार आहेच किंवा पक्षाने मला काही उमेदवारी दिलेली नाही, त्यामुळे मी त्यावर जास्त भाष्य नाही करू शकत. परंतु एक बघा, मागचे जे काही आलेख सांगतायत, सध्या देशभरामध्ये 70% मतदार हा वयोगट 18 ते 40 मधला आहे, त्याच्यापेक्षा जास्तही असू शकतो. आणि एक युथ आयकॉन म्हणून तुमची जी काही सध्या ओळख खोपोलीमध्ये प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जी काही होतीये, आज एक युवा चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिला जात आहे. कसं बघता तुम्ही युवांच्या प्रश्नांकडे?
बघा, कसं आहे की उमेदवार ठरेल नाही ठरेल हा नंतरचा गोष्ट आहे.
पण तिथं आमदार साहेबांबरोबर नेतृत्व किंवा पक्षश्रेष्ठींकडे काही गोष्टी मांडायच्या असतील तर मी असेल किंवा आमच्या कोर टीममध्ये मॅक्झिमम युवाच नेतृत्व आहे शिवसेनेच्या. तर युवकांना रोजगार मिळवला पाहिजे हे आपण बोलतो, पण त्यांच्याबरोबर त्यांच्या चार पैसे खिशात युवक असतील किंवा आपलीतलं सर्वसामान्य असतील, चार पैसे त्यांच्या खिशात कसे येतील याच्याकडे जास्त धोरण आहे की विकास सर्वांगीण असावा. सर्वांगीण विकास कसा असतो की बाबा खिडकी, आपलं गटार, फुटपाथ, लाईट हा तर इसेन्शियल आहे, म्हणजे करणंच आहे. त्यानंतर मग मुलांसाठी आपल्याला एक बऱ्याचशा गोष्टी करता येईल. मी आता काही गोष्टी क्लिअरली बोलू शकत नाही तुमच्याबरोबर, पण युवकांच्या खिशात दोन पैसे कसे येतील आणि रोजगार कसा वाढेल, नोकऱ्या कशा वाढतील या दृष्टीने शिवसेना पूर्णपणे अजेंडावर काम करणार आहे. पायाभूत सुविधांवर 100% काम होणार आहे, परंतु युवक त्यांच्या क्रीडा असेल, त्यांची नोकरी असेल, सांस्कृतिक कार्य जे काय असतील की कला क्षेत्र असतील आणि बाकी जे स्किल आहे नवीन नवीन आता डिजिटल ह्याच्यातून सुद्धा आलेलं आहे, त्यातून त्यांना कशी वाढ मिळेल. आता एअरपोर्ट जवळ आलेला आहे, त्यातून आपल्या मुलांना नोकऱ्या कशा अवेलेबल होतील, नोकऱ्यांपेक्षा नोकऱ्यांसाठी लागणारं शैक्षणिक जे काय असेल त्या कसं अवेलेबल आपल्याला प्लॅटफॉर्म तयार करता येईल याच्यावर आमचा संपूर्ण पक्षाचा फोकस राहणार आहे. आमदार साहेबांचं तर त्याच्यावर जास्त पूर्णपणे लक्ष आहे.
एक शेवटचा प्रश्न, अगदी थेट, अगदी मनातून, कुलदीपक शेंडे हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील का?
बघा, इच्छा ही प्रदर्शित साहेबांकडे केलेली आहे, त्यामुळे उमेदवार असतील हे त्याचं उत्तर साहेबच देऊ शकतात, आमदार साहेब आणि पक्षश्रेष्ठी. तर इच्छा तर संपूर्ण साहेबांकडे प्रदर्शित केलेली आहे, आमच्या पक्षातून सुद्धा काही लोकांनी केलेली आहे. तो निर्णय साहेबांचा असणार आहे आणि आम्ही साहेबांच्या निर्णयाला मानणारे कार्यकर्ते आहोत. शिवसेना हा तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आदेशाला मानणारा पक्ष आहे, त्यामुळे जो आदेश असेल त्याचं प्रामाणिकपणे काम केलं जाईल.
तर हे होते युवा नेते शिवसेनेचे कुलदीपक शेंडे. त्यांनी सांगितलंय की मी इच्छा तर जाहीर केलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी, बाकी जे काय असेल ते पक्ष शिस्तीप्रमाणे, पक्ष संघटनेच्या निर्णयाप्रमाणे निर्णय होईल. आणि युतीच्या बाबतीत बोलताना त्यांनी सांगितलं की राजकारणामध्ये कधी काही होऊ शकतं, तिन्ही पक्ष एकत्र येऊन या खोपोलीच्या विकासासाठी एकत्रपणेही लढू शकतात किंवा शेवटच्या घडीला जे काही होईल त्याला सामोरं जायला त्यांनी अगदी आपला होकार इथं दर्शवलेला आहे. आज एवढंच. कुलदीपक शेंडे यांना आपण शुभेच्छा देऊया की आपणास नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळावी आणि या खोपोलीचं जे काही आपल्या मनाबद्दल विजन आहे ते पूर्ण व्हावं. आपण वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद प्रवीणजी, तुम्हाला पण मनापासून धन्यवाद देतो की PM न्यूजच्या माध्यमातून तुम्ही ज्या ज्या आता काही बातम्या करताय, मी आता बऱ्याचशा तुमचं बातम्या बघत होतो. तुम्ही आता मध्ये झेनिथची बातमी केली, अजून एक कुठली तरी तुम्ही ह्याची पण केलीत आपली जी खूप महत्वाची आहे आपल्या खोपोली आणि खालापूर तालुक्यासाठी हॉस्पिटलची, ती सुद्धा.
हॉस्पिटल.
म्हणजे तुम्ही म्हणजे आमच्यापेक्षा समाजकार्य जास्त करताय की आत्ताचे पत्रकार म्हणजे कसं की थोडंसं इलेक्शन झालं तर मिर्च मसाला लावून थोडंसं बोलायचं असतं, पण तुम्ही सार्वजनिक कामात की जी खरंच गरज आहे त्याला तुम्ही टच करताय आणि त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. असंच कार्य आपल्याकडून घडावं की जेणेकरून सार्वजनिक प्लॅटफॉर्मला आम्ही जिथं काही बोलू शकत नाही तर तिथं तुमच्या व्यासपीठाने ते काम फास्ट होऊ शकतं असं. त्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.
हे मोठेपण आहे तुमचं, माझं काम आहे ते मी करतोय. आज एवढंच. आणखी आता या सदरामध्ये काही नेत्यांशी आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार.